व्यवहार रद्द झाले तर एकवीस कोटी भरावेच लागणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्पष्टीकरण या प्रकरणात कुणालाही सोडणार नाही दोषींवर कारवाई होणारच फडणवीसांची माहिती पार्थ पवारांचा कोरेगाव पार्क जमीन व्यवहार रद्द आरोपांची राळ उठल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांची घोषणा माझे नातेवाईक असले तर कारवाई व्हावी अजित पवारांची भूमिका चोरी केलेला माल रिकवर केला तर चोरावरचा गुन्हा रद्द होतो का राज्य सरकार बनवाबमी करतंय अजित पवारांनी राजीनामा देण्याची गरज अंबादास दानवे रद्द करण्यावरून निशाणा कोरेगाव जमीन घोटाळा प्रकरणी पार्थ पवार यांच्यावर गुन्हा का नाही विरोधकांचा सवाल भाऊ दिग्विजय पाटील आणि शीतल तेजवानींवर शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल धनंजय मुंडे यांनी जीवे मारण्याची सुपारी दिली मनोज जरांगे यांचा खळबळजनक आरोप आरोपींना अडीच कोटी रुपये दिल्याचा आरोप जरांगेंच्या हत्येचा कट रचल्याच्या आरोपांची सीबीआय चौकशी करा धनंजय मुंडे यांचं आव्हान माझे आणि जरांगेंची ब्रेन मॅपिंग चाचणी करा माझ्या आणि आरोपींची टेस्टही करा आरोपांनंतर मुंडेंची मागणी नार्को टेस्ट करा सगळ्यात आधी मी अर्ज करतो मुंडेंचं आव्हान झरांगेंनी स्वीकारलं सीबीआय चौकशीलाही तयार असल्याचं झरांगेंचं विधान मनोज जरांगे यांच्या मनो हत्येचा कट रचणाऱ्या दोन्ही आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी अमोल खुणे आणि दादासाहेब गरुड अशी दोन्ही आरोपींची नावं भाजपा आमदार सुरेश धस यांनी घेतली मनोज जरांगे यांची भेट जालन्याच्या अंतरवाली सराठीमध्ये दोघांमध्ये चर्चा जीवे मारण्याचा कट उघडकीस आल्यानं भेट घेतल्याची माहिती कणकवली नगरपंचायत निवडणूक ठाकरे शिवसेना आणि शिंदे शिवसेना एकत्र लढण्याची शक्यता दोन्ही शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची एकत्रित बैठक शहर विकास आघाडी बनवून दोन्ही पक्ष एकत्र लढण्याच्या तयारीत आमदार भास्कर जाधव यांच्या मुलावर मारहाण केल्याचा आरोप विक्रांत जाधव यांच्यासह सात जणांवर गुन्हा दाखल स्थानिक ठेकेदार शिवसेना युवा सेना जिल्हा प्रमुख सचिन काते यांना मारहाण उद्धव ठाकरेंच्या मराठवाडा दौऱ्याचा आजचा तिसरा दिवस नांदेडमध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर जात ठाकरेंनी साधला संवाद तर शेतकऱ्यांना मिळालेल्या मदतीवरून सरकारवर निशाणा बेळगाव मधलं ऊस आंदोलन चिघळलं संतप्त शेतकऱ्यांचा सा पोलिसांवरच दगडफेक परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांचा सा लाठीचार्ज दोन दिवसात निर्णय नाही झाला तर उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा कोल्हापुरात ऊस दर आंदोलन चिघळलं दत्त दालमिया कारखान्याविरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक कार्यकर्ते आणि कारखाना समर्थकांमध्ये जोरदार हमरी तुमरी पुण्यातल्या डोळस कुटुंबाच्या फसवणूक प्रकरणात तीन जणांना अटक भोंदूबाबा दीपक खडकेसह महिला मांत्रिक वेदिका आणि कुणाल पंढरपूरकरच्या मुसक्या आवळल्या पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेची नाशकात कारवाई भारतीय महिला क्रिकेट संघातील महाराष्ट्राच्या खेळाडूंचा वर्षावर सत्कार स्मृती मानधना जमिमा रॉड्रिक्स आणि राधा यादव सोबत मुख्यमंत्र्यांनी साधला संवाद बॉलिवूडमधील लोकप्रिय जोडी विकी कौशल आणि कतरिना कैफच्या घरी आला नवा पाहुणा मुलगा झाल्याची सोशल मीडियावरनं दिली माहिती